माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज गुरुवार, शिवजागर शंकराचे गाणे. काशीचा विश्वनाथ ये रे धावून, थकले शंभू तुझी रोज वाट पाहून. काशीच्या विश्वनाथ ये रे धावून, काशीच्या विश्वनाथ ये रे धावून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू तुझी रोज वाट पाहून. वाट तुझी आहे दरी डोंगराची, वाट तुझी आहे दरी डोंगराची, इच्छा पुरव माझ्या माझ्या रे मनाची, इच्छा पुरव तू माझ्या रे मनाची. शिव शिव म्हणून मी मुखी गाईन, शिव शिव म्हणून मुखी गाईन, थकले रे शंभू तुझी रोज वाट पाहून, थकले शंभू मी तुझी रोज वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, थकले मी तुझी रे वाट पाहून, थकले शंभू मी तुझी वाट पाहून, थकले शंभू मी तुझी वाट पाहून. बसलास का रे तू दूर गावा, बसलास का रे तू दूर गावा, किती केला मी रे तुझा धावा, किती केला मी रे तुझा धावा. घरी घरी लिंग तुझे स्थापन केले रे, घरी घरी लिंग तुझे स्थापन केले रे, थकले रे शंभू तुझी वाट पाहून, थकले रे शंभू तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, थकले तुझी मी वाट पाहून, थकले रोज तुझी वाट पाहून, थकले रोज तुझी वाट पाहून. दही दूध आहे तुझ्या आंघोळीला, दही दूध आहे तुझ्या आंघोळीला, एकशे आठ बेल वाहीन मी तुला, एकशे आठ बेल वाहीन तुला. ओम नम शिवाय मंत्र गाईन, ओम नम शिवाय मंत्र गाईन, ओम नम शिवाय मंत्र गाईन. थकले रे शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले रे शंभू तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, थकले रे शंभू तुझी वाट पाहून, थकले रे शंभू तुझी वाट पाहून. लिंग तुझे केले तुझी वृंदावणी, लिंग तुझे केले तुझी वृंदावणी, ध्यानी मनी जपला शिवचक्रपाणी, ध्यानी मनी जपला शिवचक्रपाणी. आरती तुझी करता देवादासी होईन, आरती तुझी करिता देवदासी होईन. थकले रे शंभू तुझी वाट पाहून, थकले रे शंभू तुझी वाट पाहून.
काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, थकले रोज मी तुझी वाट पाहून, थकले शंभू तुझी वाट पाहून, थकले रे शंभू तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, थकले मी तुझी रोज वाट पाहून, थकले मी तुझी रोज वाट पाहून. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.